कोपऱ्यामध्ये ठेवलेला पाण्याचा माठ हा माझ्यासाठी सगळ्यात दूरचा ग्रह आहे. अरे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांना लहान वयात सुद्धा वर्गाच्या कोपऱ्यात ठेवलेल्या पाण्याच्या माठाला सुद्धा तहानेनं व्याकुळ होऊन सुद्धा हात लावायचा अधिकार नव्हता, त्या बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंचे विचार अनुसरले, आपल्या स्वतःच्या काळजाचं रक्त आपल्या लेखणीला पाजलं, अमेरिकेतल्या कोलंबिया विद्यापीठात शिकायला गेले, भारतात परत आले, या देशाचं संविधान निर्माण केलं. अमेरिकेतल्या लोकांनी त्या विद्यापीठाच्या वेशीवर बाबासाहेब आंबेडकरांचं तैलचित्र काढलंय आणि त्याच्या खाली शब्द लिहिले आहेत, the symbol of knowledge doctor Bhimrao Ramji Ambedkar. जगाच्या ज्ञानवेशीवरती बाबासाहेब आंबेडकर जगाचं ज्ञानतीर्थ म्हणून शोभतायत. उमऱ्याच्या बाहेर बसणारं पोरग, उमऱ्याच्या बाहेर बसणारं पोरग अमेरिकेच्या ज्ञानवेशीवर, जगाच्या ज्ञानवेशीवर तर जगाचं ज्ञानतीर्थ म्हणून शोभतंय. हे महात्मा ज्योतिराव फुलेंना गुरु मानल्यामुळे शक्य झालंय. आणि म्हणून या बाबासाहेब आंबेडकरांनी आणि महात्मा ज्योतिराव फुलेंनी बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानानं मताचा एक अधिकार तुम्हाला दिलाय. टाटा, बिर्ला, अंबानी, अदानी कुणी असू द्या, त्याला एकच मत आहे. आणि तुम्ही मात्र शेताच्या बांधावर राबणारे शेतकरी असू द्या, तुम्हाला सुद्धा एकच मत आहे. बरोबर आहे का नाही? एकच मत आहे, एका पंक्तीत आम्हाला बसवलंय. आम्ही जर आमची ही मनगट आमची जी सशक्त केली आहेत महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर नावाच्या माणसानं आमच्या या मनगटामध्ये जे बळ दिलंय, आमची ही मनगट फक्त राजकीय लोकांनी केलेल्या भाषणांवर टाळ्यात जर वाजवण्यात मजबूर होत असतील तर मग मात्र आमचं हित होऊ शकत नाही. लक्षात घ्यायला शिका. वामनदादा कर्डकांनी कविता लिहिली आहे, काय जगणं होतं या मातीत तुमच्या माझ्या बहुजनांचं. वामनदादा कर्डक म्हणतात काय आयुष्य होतं, ते म्हणतात होतो मातीत मळलेला, होतो मातीत पडलेला, माझं सोनंच केलं रे एका मोठ्या सराफाने. तुमच्या माझ्या आयुष्याचं सोनं मातीत मळलेल्या लोकांच्या आयुष्याचं सोनं केलंय. काय म्हणतात, कालही मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, पण लोक मला मुजरे करती आज बा भीमाच्या आणि महात्मा ज्योतिबांच्या प्रतापाने. काल परवापर्यंत आमच्या पूर्वजांना मुजरे करावे लागायचे, हुजरे घालावे लागायचे या व्यवस्थेसमोर, पण महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर नावाचे दोन महामेरू या देशामध्ये जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकर या व्यवस्थेतल्या प्रत्येक माणसाला जगण्याचा अधिकार या माणसाने प्राप्त करून दिलाय. आणि म्हणून या महापुरुषांचे विचार हे देवांच्या विचारांपेक्षा सुद्धा आमच्यासाठी महत्वाचे आहेत. देवळातला देव तुमच्या सुरक्षेला त्यावेळी येऊ शकला नाही, देवळातला देव सुद्धा तुमच्या सुरक्षेला त्यावेळी येऊ शकला नाही, पण ही व्यवस्था तुम्हाला आणि मला प्रत्येकाला ज्यावेळी त्रास देत होती त्यावेळी महात्मा ज्योतिराव फुले देवाच्याही पुढची भूमिका घेऊन, बाबासाहेब आंबेडकर देवाच्याही पुढची भूमिका घेऊन तुमच्या माझ्या सुरक्षेसाठी, आमचं आयुष्य घडवण्यासाठी पुढे आलेले आहेत. या महापुरुषांच्या उपकारांची थोडी तरी जाणीव आपण जर आपल्या मनात ठेवली आणि त्या पद्धतीनं जर जीवन जगायला लागलो तर मला खात्री आहे उद्याचं आपलं आणि आपल्या समाजाचं भवितव्य उज्ज्वल असल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या कार्यक्रमाच्या निमित्ताने बोलतो. आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं इतका सुंदर कार्यक्रम तुम्ही संख्येनं कमी असलेल्या गावात या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल तुमचे अंतकरणापासून आभार व्यक्त करतो. सुशिक्षित तरुणांच्या डोक्यात हा प्रकाश पडतोय ही अतिशय कौतुकाची गोष्ट आहे. अशा तरुणांच्या पाठीशी असे वैचारिक कार्यक्रम जर ते घेत असतील तर त्यांच्या पाठीशी आपण उभं राहणं गरजेचं आहे. दूरवरून मराठवाड्यातल्या बीडसारख्या मातीतून ॲडव्होकेट राहुलदादांनी मला या ठिकाणी, राहुलदादा बनकर यांनी मला या ठिकाणी बोलवलं, या सगळ्या त्यांच्या तरुण सहकार्यांनी मला या ठिकाणी बोलवलंय. मी इथं कुठला मार्गदर्शक वक्ता म्हणून नाही, माता माऊल्यानं, वडीलधाऱ्यांनो, सर्वसामान्य कुटुंबातली लेकरं घडवत असताना महापुरुषांचे विचार प्रेरक असतात. हात जोडून तुमचं लेकरू म्हणून एक कळकळीची विनंती असेल, व्यसनांधतेच्या थोडं तरी आम्हाला बाहेर पडावं लागेल. आमचं आयुष्य योग्य मार्गाने जर जावायचं असेल, आमच्या उद्याच्या पिढ्या जर उज्ज्वल दिशेनं भविष्य उज्ज्वल घडवायचं असेल तर व्यसनांधता कुठेतरी आम्हाला सोडावी लागेल, व्यसन आम्हाला सोडावं लागेल. मग आम्ही व्यसन करून महात्मा फुलेंचा जय म्हणत असू, शिवाजी महाराजांचा जय म्हणत असू, बाबासाहेब आंबेडकरांचा जय म्हणत असू, तर तुमच्या माझ्या इतके पापी दुसरे कुठले असू शकत नाहीत हे समजून घ्या. ज्या माणसाने जे विचार संपवण्यासाठी आयुष्यभर खतपाणी घातलं, संपवण्यासाठी प्रयत्न केले, आज त्याच माणसांचं नाव तुम्ही त्या माणसांना नको होतं ते गोष्टी करून जर करणार असाल तर मग मात्र तुमच्या माझ्या जगण्याला काही अर्थ उरत नाही. तुम्हाला कदाचित माझ्या बोलण्याचा राग येऊ शकतो, वाईटही वाटू शकतं, पण परत परत सांगतो, तुमच्या लेकराच्या भूमिकेतून वडीलधाऱ्यांना हात जोडून हे महात्मा ज्योतिराव फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं सांगणं आहे, महात्मा फुलेंना नीटपणे समजून घ्या, महात्मा फुलेंना नीट वाचा. धर्मग्रंथांची पारायणं वर्षानुवर्ष आम्ही करतोय, पण महात्मा ज्योतिरावांच्या चरित्राची पारायणं करा. तुमचं आयुष्य घडल्याशिवाय, उद्याच्या पिढ्या उज्ज्वल झाल्याशिवाय, तुमची लेकरं महत्वाच्या पदावरती गेल्याशिवाय राहणार नाहीत. हे आवर्जून तुमचा लेकरू काही तरुणांचा भाऊ म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो, जात पात या गोष्टींना समाजात कुठलाही थारा देऊ नका. माणूस म्हणून एकत्रितपणे नांदा, माणुसकीच्या भावनेतून राहा. हा महात्मा फुलेंचा, सावित्रीबाईंचा विचार पेरा. एवढंच या निमित्ताने बोलतो. कानांचा कोट करून तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, माझ्यासारख्या एका तरुणाचा सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं केला. उद्या सकाळीच पुण्यात परत खडकीच्या आर्मी बेस कॅम्पला व्याख्यान आहे, म्हणून या ठिकाणी जावं लागतंय. बराच वेळपासून तुमच्या समोर व्यक्त होण्याची संधी या ठिकाणी मिळते, त्याबद्दल परत परत आभार व्यक्त करतो. आणि शेवटी एवढंच म्हणेल की सत्यसुंदर मंगलाची नित्य हो आराधना, दुःखिताचे दुःख जावो ही मनाची कामना, भेद सारे मावळू द्या वैर साऱ्या वासना, मानवाच्या एकतेची पूर्ण हो कल्पना, मानवाच्या एकतेची ती कल्पना पूर्ण व्हावी यासाठी आपण प्रयत्न मध्ये वेगवेगळ्या गोष्टींची आग आज या देशाला, या समाजाला लागलेली आहे. आपण लागत असतो, इथे जन्म घेतो सावित्री.